Hiii सर्वांना, शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलमध्ये मी शिल्पा तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवूया पंजाबी छोले मसाला आणि फ्राईड नान बनवणार आहे. हां, आपण नान मोस्टली तव्यावर बनवतो, पण मी आज फ्राईड नान तुम्हाला दाखवणार आहे आणि ही खूपच डिलिशियस रेसिपी आहे. एकदम ढाबा स्टाईल आणि एकदम चविष्ट लागते, एकदम अगदी हॉटेलसारखी चव लागते. तर मी तुम्हाला दाखवते बघा नक्की. आता हा मी मैदा घेतलेला आहे. या मैद्यात मी एक चमचा रवा घेतलेला आहे मोठा, तुम्ही बघितला. दही घेतलेला आहे मी इथे. ओके, आता याच्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी हा जो आहे तो बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता मी नान बनवत आहे, तर आता मी हा जो अर्धा किलो मैदा घेतला ना, तर याच्यामध्ये जे आपल्याला भटुरेसाठी जे प्रमाण असतं ना, त्याचं मी अर्ध अर्ध प्रमाण घेतलेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये मी 2 चमचे छोटे तेल टाकत आहे. आता हे व्यवस्थित आपण काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. ओके, भटुऱ्याला जेवढं दही लागणार ना तेवढंच दही मी याच्यामध्ये घेतलेलं आहे, दही कमी घेतलेले नाही. तर मी याच्यामध्ये ना बेकिंग सोडा जो असतो ना आपला, तो मी कमी घेतलेला आहे. त्यामुळे काय होणार, आपले जे फ्राईड केल्यावर ते भटुऱ्यासारखे फुलणार नाही. ओके, म्हणून मी ते तसं घेतलं. आता हे आपण पीठ मळलेलं आहे, हे आपण रेस्ट करायला ठेवूया. जेवढं आपण हे रेस्ट करू तेवढं आणखीन छान आपले नान होणार. तर मी हे तेल लावून रेस्ट करायला ठेवते. आता आपण छोलेची तयारी करूया. छोले मी कसे करते ते बघा. आता हे मी भिजत घातलेले छोले पूर्ण रात्रभर. याच्यामध्ये एक छोटीशी आता मी छोटासा कपडा घेत आहे कॉटनचा, याच्यामध्ये चहापत्ती टाकत आहे मी. आपली जी आपण चहा बनवतो ती चहापत्ती टाकून ती पोटली या ह्याच्यामध्ये कुकरमध्ये ठेवूया. आता अख्खा गरम मसाला मी याच्यामध्ये 2 मोठे तेजपत्ते तुकडे करून घेतलेले आहेत आणि 2 दालचिनी घेतलेले आहेत, 2 मसाला वेलची घेतलेले आहे आणि 6 ते 7 आपण हे लवंग घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकते मी. चहापत्तीनी छान त्याचा कलर थोडासा लालसर होतो छोल्यांचा. हे घेतलेलं आहे मी थोडासा बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडा टाकल्यामुळे आपले छोले जे आहेत ते मस्त एकदम पटकन शिजतात आणि छान स्मॅश होऊ शकतात. आणि मीठ चवीनुसार यात टाकलं. आता याला मी 4 ते 5 शिट्ट्या देत आहे कुकरला. तर आता मी छोलेचा मसाला मी इथे बनवत आहे, कसा बनवते ती बघा. हे मी घेतलेलं आहे, मिरची पावडर घेतलेली आहे, त्यात हळद घेतलेली आहे मी, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, आणि हे मी घेतलेलं आहे जिरा पावडर, सॉरी धना पावडर 1.5 चमचा, जिरा पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि आमचूर पावडर घेतलेली आहे 1 चमचा. आणि हे घेतलेलं आहे गरम मसाला, हा किचन किंग मसाला घेतला आणि थोडंसं मीठ टाकलं. मीठ आपण नंतर पण टाकणार आहे, पण मी याच्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. आता हा मिक्स केला, हा आपला रेडी झाला आहे सुका मसाला छोलेचा आहे तो. ओके, आता आपण आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपले छोले पण मस्त शिजून तयार झाले. तुम्ही बघू शकता याचा कलरही चेंज झालेला आहे आणि मस्त जसे आपले पंजाबी छोलेला पाहिजेत ना तसेच छोले एकदम शिजलेले आहेत. आणि हे पाणी आपल्याला लागणार आहे, कारण त्या पाणीत मस्त आपला जो फ्लेवर आलेला आहे गरम मसाल्याचा वगैरे, तर ते पाणी फेकायचं नाही. आता तेल तापून दिलं याच्यामध्ये. तेल पण आपण कमीच घ्यायचं, कारण तडक्याला नंतर आपल्याला तेल लागणार आहे. आता हा जो कांद्याची ही पेस्ट केलेली होती मी, 4 ते 5 छोटे कांदे घेतले होते, तर ते तेलात चांगले भाजले की याच्यानंतर मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकत आहे. ती पण छान तेलात भाजून द्यायची. कांदा आणि आलं लसूण पेस्टचा कच्चापणा गेला पाहिजे. आता जी आपली टोमॅटोची प्युरी आहे ती पण मी याच्यामध्ये टाकली आहे आणि हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून यालाही तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हे भाजून देऊया आपण. याच्यावर झाकण ठेवूया आणि फास्ट गॅसमध्येच त्याला आपण फ्राय करूया. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि शिल्पाज रेसिपी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता आपण बघू शकतो आपलं हे फ्राय झालेलं आहे, व्यवस्थित तेल वरती आलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण सुक्का मसाला जो आपण तयार केलेला आहे तो टाकूया आणि तोही व्यवस्थित मिश्रण करूया आणि त्यालाही आपण तेल सुटेपर्यंत थोडं ठेवायचं आहे. कसुरी मेथी आहे, कसुरी मेथी आपण क्रश करून त्याच्यात टाकूया. आता हे आपण झाकण ठेवून ह्यालाही मस्त तेल सुटेपर्यंत आपण ठेवूया. आता इथे तुम्ही बघू शकता छान असा भाजला गेलेला आहे आपलं हे मसाला पण. आता आपण या स्टेपला छोले आपण जे बॉईल केलेले आहेत ते टाकूया. आता हे छोले मिक्स करूया पूर्ण मसाल्याला आणि काय करूया माहिती आहे, आपण हे यातले जे थोडेसे जे छोले आहे ना ते आपण स्मॅश करूया, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ना छोल्यांची ती मस्त थिक होईल छान एकदम. आणि जे पाणी आपण काढून ठेवलेलं ना ते पाणी पण मी याच्यात टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये टेस्ट करा मीठ किती हवं आहे ते. तर मी टेस्ट केलं तर मी याच्यात मीठ टाकलं आता चवीनुसार.
कारण आपण छोले बॉईल करताना पण टाकलं होतं, मसाला बनवताना पण टाकलं होतं, म्हणून टेस्ट करून टाकायचं. आता याला मस्त उकळी येऊन देऊया आपण. आता तुम्ही बघू शकता वरती तेल आलेलं आहे, छान उकळलेलं आहे. आता आपला हा रेडी आहे, पण मेन रेडी होणार पंजाबी छोले मसाला तडका दिल्यावर. तर मी हे लसूणचे मस्त बारीक असे तुकडे करून घेतले उभे. आता हा लसूण ब्राऊन होईपर्यंत छान तेलात परतवायचा. आता हे जे जिरं मी टाकलं ना ते मी पहिला ना रोस्ट केलं थोडंसं आणि मग याच्यात टाकलं आणि हिरवी मिरची मी मध्ये चिरून घेतली. तर हा तडका मस्त वरती टाकला आणि आपले पंजाबी छोले तयार आहेत. बल्ले बल्ले. तर आता मी तुम्हाला दाखवते नान कसं बनवायचं. तर हे आता साईडला आपण ठेवूया. आता नान आपलं जे पीठ आहे ते बघा व्यवस्थित झालेलं आहे नानचं. तर हे छोटे गोळे करून आपण ते लाटून घेऊया. तुम्हाला जो आकार पाहिजे तसे तुम्ही आकाराने घेऊ शकता त्याला. आता हे भटुरे नाही आहेत, हे फुगणार नाही आहेत, तर हे नान आहेत, लक्षात ठेवा. आपण बेसिकली नान तव्यावर करतो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे तव्यावर करायची पद्धत, पण हे जरा मी वेगळा एक्स्ट्रा वेगळ्या स्टाईलने केलेलं आहे. म्हटलं बघूया आपण जर प्रमाण कमी टाकलं सोड्याचं वगैरे तर तुम्ही बघू शकता छान झालेले आहेत. आणि याच्यामध्ये ना ऑइलही जास्त ऑब्झर्व करत नाही आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हे बघा, हे नान आपलं तयार आहे एकदम. तर तुम्ही ही पण आपला हा जो रेसिपी आहे ना ही नक्की तुम्ही घरी करून बघा, खूपच छान लागते, चविष्ट लागते. तुम्ही मला कमेंट करून सांगा बनवल्यावर आणि माझी गॅरंटी आहे खूप टेस्टी लागते. आणि तुम्ही हा व्हिडीओ खरंच शेवटपर्यंत पाहिला आणि तुम्ही मला सपोर्ट केला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडीओ तुम्ही शेअर करा आणि thank you for watching.